नमस्कार, मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या या शाकंबरी चॅनलमध्ये. तर आज आपण बनवतोय झटपट होणारे नाचणीचे घावन. त्यासाठी आपण 1 वाटी नाचणीचे पीठ आणि 1 वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. त्यात चवीनुसार मीठ घाला. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करा. अशाच अजून रेसिपी बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पीठ 5 मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. तोपर्यंत इकडे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याच्या साली काढून बारीक चिरून घ्या. कढईत थोडेसे तेल घ्या. तेल गरम झालं की त्यात थोडी मोहरी घाला. मोहरी छान तडतडली की त्यात जिरे घाला. पाव चमचा हिंग घाला. आता त्यात चिरलेला कांदा घाला. चिरलेली मिरची घाला. इथे आपण कांदा बारीक न चिरता उभा चिरलेला आहे. कांदा व मिरची छान भाजून घ्या. कांदा भाजत आला की त्यात हळद घाला. 2-3 चमचे पाणी घाला. पाणी घातल्याने भाजी मऊ होते. आता त्यात बारीक चिरलेला बटाटा घाला. व्यवस्थित मिक्स करा. त्यात चवीनुसार मीठ घाला. थोडीशी साखर, धने जिरे पावडर, सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. व्यवस्थित मिक्स करून 1-2 मिनिटे भाजीला छान वाफ देऊया. तयार आहे आपली बटाट्याची भाजी. आता घावण्यासोबत खायला चटणी बनवूया. एका मिक्सरच्या भांड्यात चिरलेलं खोबरं घ्या.
बारीक चिरलेली मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं बारीक चिरलेलं आलं,
पाव वाटी डाळ,
थोडीशी कोथिंबीर, साखर, चवीनुसार मीठ, धने जिरे पावडर आणि आता त्यात पाणी मिक्स करून वाटून घ्या. चटणी झालेली आहे. तुम्हाला जर चटणी जास्त घट्ट वाटत असेल तर त्यात तुम्ही पाणी ॲड करू शकता. मगाशी भिजवलेलं पीठ थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे त्यात थोडं पाणी घालूया. तवा छान गरम झाला की त्याला तेल लावून घ्या. त्यावर अशा प्रकारे घावणं करून घ्या. पाणी सुकलं की त्यावर तेल घाला. 2 मिनिटात याचे काठ सुटले की तयार आहे आपलं झटपट होणारं असं नाचणीचं घावणं. अशाच प्रकारे बाकीची पण घावणे करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच रेसिपींसोबत लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.